माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त महापालिका कर्मचारी संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सत्ताविसावी जयंती सोलापूर महापालिकेमध्ये अध्यक्ष कामगार नेते बापू सदाफुले यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळी माता रमाई भीमराव आंबेडकर व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन अतिरिक्त आयुक्त रवी पवार, मुख्य लेखापाल डॉक्टर जवळगेकर, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त पंडित, सहाय्यक आयुक्त मुलानी, आरोग्य अधिकारी राखी माने, धीरज कुमार माने, घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख नागनाथ बिराजदार, कामगार कल्याण अधिकारी ओम प्रकाश वाघमारे, मुख्य आरोग्य निरीक्षक नागेश मेंडगुळे, सचिव चांगदेव सोनवणे, सफाई कर्मचारी अध्यक्ष बाली मंडेपू, श्रीनिवास रामगल यांच्या हस्ते करण्यात आली व उपस्थित महिला कर्मचारी वर्ग व कर्मचाऱ्यांना मिठाईचे वाटप करून महिला कर्मचाऱ्यांचा फेटा पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.